ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नंबर ब्लॉक केल्याच्या रागातून एका व्यक्तीला जीवेठार मारण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या अंतर्गत घडली आहे. सराईत आरोपी भगवती यादव याला उल्हासनगर क्राईम ब्रांचने बेड्या ठोकल्यात. 2 दिवसांपूर्वी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या अंतर्गत उत्तम देसाई यांनी भगवती यादव दारू पिण्यासाठी बसले होते. दरम्यान आरोपी भगवती यादव याचा मोबाईल नंबर ब्लॉक केल्याच्या रागातून देसाई आणि भगवती यादव यांच्यात जोरदार भांडणं झाली. सराईत आरोपी भगवती यादव याने त्याच्याकडील चाकूने उत्तम देसाई याच्यावर गंभीर वार केले. या हल्ल्यात उत्तम देसाई हा गंभीर जखमी झाला असून आरोपी हा घटनेनंतर फरार झाला होता. उल्हासनगर क्राईम ब्रांचचे राजेंद्र उर्फ पिंट्या थोरवे याला मिळालेल्या गुप्त माहितीवरून नेवाळी भागातून भगवती यादव याला अटक केली आहे. यातील जखमी उत्तम देसाई हा देखील सराईत गुन्हेगार असून त्याला हद्दपार करण्यात आलेला असताना तो सर्रास फिरत होता. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.